महाराष्ट्र विधानसभेचा बिगुल वाजलाय आणि आज आपण कराड दक्षिण मतदारसंघामधील वाहगाव या गावामध्ये आलोय. पाठीमागे दिसते आपल्याला वाहगाव गावची ग्रामपंचायत आहे आणि रस्त्याचं पण काहीतरी काम चालू आहे. येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. आपण पाहणार आहोत कराड दक्षिणचा दक्षिणाधीश नेमकं कोण होते ते. माझ्या डाव्या साईडला पृथ्वीराज चव्हाण यांचा पोस्टर आहे, तर माझ्या उजव्या साईडला अतुल भोसले यांचा पोस्टर आहे. एकंदरीत गावचं वातावरण कसे आहे, हवा कशी आहे हे आपण पाहणार आहोत. तर वाहगावमध्ये आजोबा काय सांगाल, कशा पद्धतीने विकास झालाय तुमच्या गावचा?
चांगला झाला आहे.
कुणी केलाय?
आज कोणी केलं आहे काय आम्ही कसं सांगणार?
अहो सांगा सांगाय ना.
हा,
म्हणजे दोघे उभे राहिलेत आता, हवा कोणाची आहे?
मग हे ह्यानं केलं आहे पृथ्वीराज बाबाने.
पृथ्वीराज बाबांनी केलाय. बरं, काय काय केलंय
हा विकास केला. आता काय काय केलं म्हाताऱ्या माणसाला सांगताय
तुम्ही काय सांगू शकताय?
असं आहे की दोघांनीही विकास केलेला आहे
दोघांनी विकास केलेला आहे. बरं, अतुल भोसले यांच्या माध्यमातून काय झालंय आणि पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून काय झालंय गावामध्ये?
आपापल्या परीनं. पृथ्वीराज बाबांनी पृथ्वीराज बाबाच्या माध्यमातून रस्ते झालेत म्हणा, अतुल बाबाच्या यांनी रस्ते केलेत, दोघांनी केले, तसं काही एक
बरं, दोघांनी केले.
नाही.
जणानंच केलेलं नाही,
बर
प्रत्येकाची दोघांची बी आहे प्रगती, दोघांनी बी केली आहे,
दोघांनी केलेले.
बर
एकट्यानं नाही, दोघांनी बी. त्यांची बी मदत आहे, ह्यांची बी मदत आहे.
शेवटी आता दोन्ही
बरं, आता काय सांगाल, आता हवा कोणाची आहे गावात?
आता तशी हवा सांगताच येत नाही,
तसं सांगता येत नाही. नाही आता ह्या वेळेला सांगता येत नाही.
नाही सांगताय.
दोन्ही टक्कर आहेत.
दोन्ही एक टक्कर आहेत, म्हणजे पन्नास
एकदम टक्कर आहे,
फाईटला फाईटला फाईटच आहे,
पन्नास टक्के होते,
काय सांगता येत नाही, तसं
सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
सांगता येत नाही,
तर यांनी प्रतिक्रिया दिली की सांगता येत नाही.
सांगता येत नाही हो.
तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे, होय.
बरोबर आहे, यांच्याच मताशी तुम्ही पण सहमत आहे. दादा आहेत, काय सांगाल?
काय चाललंय आता हे सांगते ते हे लोक आता ही जुनी आपली म्हातारे माणसं.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पण जुनेच आहे, आता म्हातारे झालाय, पन्नास पन्नासच होईल.
नाही नाही, बरोबर आहे, पन्नास पन्नासच होणार.
बरं, गावचा एकंदरीत विकास कसा झालाय, म्हणजे काय काय झालेला आहे?
हम्म, कारण काम हां विकास काय आता हे झाला, हे आता विकास चांगलाच होतोय.
बर
आता ता- हे कसं आहे, आता ही युवा पिढी यांच्यावर सगळं अवलंबून आहे.
बर
ते आता काय हे आहे ठरलेले आहे, ते हे करणार, तो जे काम करते त्याच्या मागे जाणार.
बर,
आता गावाचा विकास केला म्हणजे चांगलं झाले ना. हां हां आता तसं कोणाला म्हणायचं?
चांगला झालेला आहे. बर, मग आता दोघात कोणी निवडून येऊ दे, कोणालाच काय फरक नाही तुमच्या.
काय काय फरक नाही. कसं आहे माहिती आहे का, आता दोन्ही दोघांनी बी कामं केली, तर कोणाला म्हणायचं आपण?
बर,
हां, असं आहे ना.
सत्तर टक्के मतदान बाबाला आहे.
कशाला?
हाताला
हाताला
नाही, दोन बाबा आहेत म्हणून म्हणलं.
नाही, हाताला
हाताला हा हा
हाताला कशा बाय?
विकासच तेवढा पुऱ्या मापाचा आहे.
होय, काय काय विकास केलाय?
हा, गावाला इथं रस्ते दिले, समाज मंदिरं दिली, बॉल ना बॉल सिमेंट कॉन्क्रीट झालं.
बर बर बर, आपण ते विरोधक म्हणतात नोकऱ्या दिल्या नाही त्या.
नोकरी हाय कुठली कंपनी चालू?
कंपनी मोदींनी उचलून
बर,
कंपन्या नेल्या गु- गुजरातला, गुजरातला गेल्या कंपन्या सगळ्या.
काय नेलं? बर, म्हणजे काय वाटतं एकंदरीत काय होईल गावात?
आम्ही काय काम करायचं?
गावात वातावरण चांगलं आहे काँग्रेसचं, चांगलं आहे.
काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे, निवडून येतील पृथ्वीराज बाबा.
हा, येणार की शंभर टक्के.
इकडे पण दादा आहेत, काय सांगाल दादा, हवा कोणाची आहे?
आता पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबांचीच कामं हवा आहे.
कारण अ, त्यांनी विकास केला आहे भरपूर.
काय केलंय वाघावसाठी तुमच्या? काय केलंय?
वाघाव वाघावसाठी चार कोटी रुपये दिलेत.
चार कोटी दिले. बरं, चार कोटी कशासाठी?
हो, सगळे आता हे जे रस्ता दिसतोय ना, तो आता बनवायचा चालला आहे, हा पण बाबांच्याच माध्यमातून जा मंजूर झालेला आहे.
कुठला हा जो दिसतोय आता? बरं बरं, तो काय इतर जिल्हा मार्ग आहे का?
नाही, हा ह्याच्या जिल्हा परिषदमधनंच आहे.
ते इतर जिल्हा मार्ग इजिमा.
हां,
हां बरं, याच्यासाठी चार कोटी दिलेत का?
नाही नाही, इतर सगळ्या टोटल टोटल वाघावसाठी चार कोटी रुपये निधी आला.
मग टोटल कामं झालेली आहेत. काय काय कामं झालेली आहेत?
आता अंतर्गत रस्ते झाले, कॉन्क्रिटीकरण झालं, परत साहेब अ, नाले झाले, गटरा झाले, ड्रेनेज झालं, भरपूर कामं झालेत.
बरं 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 बरं. एकंदरीत आता त्यांचे जे प्रतिस्पर्धी आहेत अतुल भोसले यांनी गावासाठी काय केलंय मग?
आता त्यांनी पण निधी टाकला आहे, एक दहा लाख रुपये निधी टाकला आहे. एक कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे फक्त त्यांच्यासाठी.
कोणता झालाय?
एक झाला आहे आमच्या इथे एक वर अ, अंतर्गत रस्ता एक कॉन्क्रिटीकरणचा दहा लाखात झाला आहे.
बरं, कसं आहे, कसं कशा पद्धतीने बघताय वाघावमध्ये? आता काही लोक म्हणतायत की ते वयस्कर मंडळी होते तसे नाही म्हणतायत, म्हणजे काय होईल वाघावमध्ये?
नाही, वाघावमध्ये आता कसं आहे, ही निवडणूक ह्याची झालेली आहे, प्रतिष्ठेची झालेली आहे ह्या वेळची.
बरं
कारण ते पण दावे करतायत की आम्ही विकास केला, पण त्यांचा विकास हा झालेलाच नाही आता वाघावमध्ये.
बरं बरं
आता आपला विकास काय दिसतोय जनतेला, त्यामुळं आता कसं आहे, त्यांना वाटतंय की बाबा आम्ही विकास केला, आणि तरुण पिढीला त्यांनी पण बघितलं पाहिजे की बाबा कसं आहे, विकासाच्या मागं जाणं ही सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
बरं बरं. एकंदरीत यांची प्रतिक्रिया जी होती ती दादांनी सांगितली. यांच्या म्हणण्याप्रमाणे पृथ्वीराज चव्हाणांनी गावात विकास जास्त केला आहे. आपण बऱ्याच नागरिकांना भेटणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर ग्रामपंचायत भागामध्ये आपण फिरतोय, रस्त्याचं काम आहे. दादाने एका सांगितलं की पृथ्वीराज चव्हाणांच्या काहीतरी माध्यमातून हे काम होतंय. बघूयात आपण इकडे काय नागरिक दिसत आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय हवा कोणाच्या गावात?
हवेपेक्षा काय आहे साहेब, निवडणूक म्हणलं की हवा येते हवा जाते.
बरं, काम कोणाचं आहे?
त्या
हवा राहून दे, काम कोणाचं आहे पाच वर्षात?
काम विकासाच्या मागं राहणारं हे गाव आहे आणि नक्कीच हे गाव पृथ्वीराज चव्हाणांच्या पाठीशी दोन हजार चौदाला राहिलेलं आहे, एकोणीसला राहिलेलं आहे, दोन हजार चोवीसलाही ताकदीनं पृथ्वीराज चव्हाणांच्याच पाठीशी गाव उभं राहील.
बर बर बर. आता काही वयस्कर मंडळी भेटले होते, म्हटले की पन्नास पन्नास टक्के होईल किंवा जोर आहे दोन्हीकडनं. काय सांगाल, कसं बघताय गावात आहे तुम्ही पण?
नाही, आता वस्तुस्थिती काय असते साहेब, गाव पातळीवर राजकारण असो, जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, बऱ्यापैकी जो ज्या पार्टीचा कार्यकर्ता आहे त्याचंच वातावरण सांगत असतोय.
बर बर
पण वस्तुस्थिती जर बघायला गेलं दोन हजार चौदा असो एकोणीस असो, ह्या गावानं पृथ्वीराज चव्हाणांच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे आणि हे गाव आत्तासुद्धा आणि इथून पुढे सुद्धा पृथ्वीराज चव्हाण असतील, स्वर्गीय विलास काकांच्यावर सुद्धा या गावानं भरभरून प्रेम केलेलं आहे.
बर बर बर
त्यामुळं हे गाव काँग्रेस विचारांच्या पाठीशी ठामपणे उभं राहील.
बर. पण एकंदरीत अतुल भोसले यांनी पण कामं केली असं पण सांगतायत.
विकास कामांचं तुम्ही जर म्हणाल तर आमच्या गावात पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून तुम्ही आता समोर बघताय ह्या रोडचं काम चाललेलं आहे.
हां बर बर.
जिल्हा वार्षिक नियोजन आराखड्यातून डी पी डी सीच्या माध्यमातून या रोडसाठी नव्वद लाख रुपयाचा निधी आलेला आहे.
हा काय इतर जिल्हा मार्ग आहे का हा?
फक्त हा इजिमा मार्ग आहे, हा इजिमा एकशे पंचवीस आहे आणि याला जवळपास नव्वद लाख रुपये दोन वर्षात निधी आलेला आहे.
हां. बर बर बर.
दोन्ही आर्थिक वर्षात, अगदी म्हणजे तेवीस चोवीस आणि बावीस तेवीस.
कधीपासून काम चालू आहे साधारण?
हे काम आता गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे.
सहा महिन्यापासून काम चालू आहे.
हो, मध्यंतरी पावसाळ्याचा पिरियड असल्यामुळे हे काम करता आलं नाही, डांबरीकरणाचं काम पावसात करता येत नाही.
बर बर
आता ते परत त्या मक्तेदारांनी काम ते चालू केलेलं आहे.
बर
आमच्या जिल्हा परिषद शाळेसाठी कोयना भूकंप पुनर्वसन निधीतून बाबांच्या माध्यमातून जवळपास अठ्ठेचाळीस लाख आणि स्मार्ट स्कूलसाठी बारा लाख असा एकूण साठ लाख रुपयाचा स्कूललाच फक्त निधी आलेला आहे.
बर बर
आणि निधीचं म्हणाल तर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी आवर्जून उल्लेख करेन, स्वर्गीय विलास काकांच्या माध्यमातून आमच्या गावात प्राथमिक आरोग्य केंद्राची एक चांगली निर्मिती झाली, त्याचा दोन्ही गावाला लाभ होतो.
बर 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 बर
आज वाहगाव असेल, गोंशी असेल, आमच्या दोन्ही गावाला एक चांगला लाभ त्या माध्यमातून होतो. गावातील अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते असतील, ते कॉन्क्रीट रस्तेसुद्धा गटर असतील चांगल्या पद्धतीने झालेले आहेत.
बर
मी आवर्जून दुसरा एक उल्लेख करेन अजून विकासाच्याच बाबतीत झालं तर तालुक्याच्या राजकारणात एकमेव गाव असेल की डी पी डी सीच्या माध्यमातून स्ट्रीट लाईटसाठी आमच्यात पंचेचाळीस पोल नवीन पडलेले आहेत.
बर.
म्हणजे जिथं काही ठिकाणी वस्ती असतील, काही ठिकाणी पोलची अडचण होती, अशा ठिकाणी नवीन पंचेचाळीस पोल टाकून तिथं इलेक्ट्रिसिटी पोहोचवण्याचं काम बाबांच्या.
पण दक्षिणेत पाहायलाच झालं तर म्हणजे पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात जे विरोधक आहेत मोठ्या सभा घ्यायला चालू केल्या आहेत. आता अमित शहा येऊन गेले, कसं बघता या घटनेकडे?
हे सभा काय साहेब, राज ठाकरेंच्या सुद्धा राज्यात मोठ्या होत्यात, त्याचं मतात परिवर्तन होत नाही ना.
बर बर
मतदान देणारी ही सर्वसामान्य जनता आहे आणि जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ असतोय राजकारणात.
बर बर
त्यामुळे सभेला कोण जातोय, सभेसनं कोण येतोय ह्याच्यापेक्षा मतपेटीत जनता कुणाला मतदान रूपी आशीर्वाद देत्या त्याला महत्त्व असतंय.
बर मतदान. बर
आणि मतदान रूपी आशीर्वाद नेहमीच या गावानं, आमच्या गावानं, वाहगाव गावानं पृथ्वीराज चव्हाणांच्या पाठीशी हात ठेवलेला आहे, इथून पुढे सुद्धा ठेवतील.
बर बर. मागच्या वेळेला काय झालं होतं? मागच्या वेळेला किती म्हणजे कोण प्लस होतं कोण मायनस होतं?
पृथ्वीराज चव्हाणांची बाजू जमेची राहिली मागच्या वेळेस, जवळपास सहाशे मताचं लीड या गावातून पृथ्वीराज बाबांना,
बर. यंदा किती पडेल काय वाटतंय?
त्याच्यापेक्षा प्लस राहू किंवा त्या दरम्यान राहू, नक्कीच राहू.
बर. एकंदरीत यांनी यांची प्रतिक्रिया मांडली. तुम्ही तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
आम्ही सांगू असं सांगू की चर्चा कोणाचीही झाली तर वाघाव ही हाताच्या पाठीमागं स- स- उभं राहील.
म्हणजे हाताचं वर्चस्व आहे वाघावमध्ये.
हां, शंभर टक्के.
बर. दादा तुम्हाला काय वाटतंय?
पृथ्वीराज बाबा.
पृथ्वीराज बाबा का? पृथ्वीराज बाबा.
पहिल्यापासून आमचं गाव त्यांच्याच पाठीशी आहे. त्यांनी विकास निधी म्हणजे आमच्या गावाला भरघोस असा गेल्या वर्षी आम्हाला सव्वाशे कोटी दिले होते आणि त्यामुळे विकास जे गेल्या चार पस्तीस चाळीस वर्षात दिला त्यांनी एकाच वर्षात दिला आणि विकास झाला आहे चांगला.
बर बर. पण विरोधक मग विरोधकांकडून काय विकास होत नाही का?
त्यामुळे त्यांना अजून आमदारकीच गावली नाही तर विकास होणार कसा? निधी येणार कुठून?
मग काय त्यांना संधी त्यांना त्यांना आमदारकीची संधी दिली पाहिजे का नाही?
आमदार झाल्याशिवाय निधी येऊ शकत नाही ना. नाही, बाबा आहेत तो बरोबर, कारण बाबा हे कराडचं नाक आहे आमच्या बाबा.
कराडचं नाक आहे.
आम्ही तर असं मानतो वाघावकर, बाकी काय करतात माहीत नाही आम्हाला.
बर. एकंदरीत दादांनी देखील त्यांची प्रतिक्रिया मांडली. इकडे आजोबा बसलेत.
काय सांगाल, कुणाची हवा आहे?
हवा आहे पृथ्वीराज बाबाचीच.
पृथ्वीराज बाबांची.
हं.
कशामुळं?
कशामुळं काम आहे ती, गावचा विकास आहे, मशानभूमीचं आहे, रस्त्याची कामं आहे ती, ग्रामपंचायतीची कामं केली आणि अजून कामं चालू आहे ती.
काय काय काम आहे ते? बर बर बर
काही बाबांनी पूर्वीपासून फुल लक्ष दिले गावावरती सगळं आणि कामं विकास कामं चांगली केलेली आहे ती.
बर बर पण आता अं, विरोधकांनी पण मोठ बांधले, त्यांची देखील हवा झाली.
विरोधाने मोठं बांधलं की जी कामं बघून लोक मत देणार आहे ती.
बर
मोठ बांधली कोणी मोठ बांधल त्याला काय उपयोग नाही त्याचा.
बर
कामाचा विकास बघून माणसं मत देणार आहे ती.
बर कारखान्याच्या माध्यमातून अं, कृष्णाच्या
काही कारखान्याच्या माध्यमातून असलं तरी बाबांच्याकडं आता विलास काकांचे डेअरी आहे समजा, रयत कारखाना आहे, संघाचे बाकीचे कामं आहे ती, त्यांच्याकडे काम करायची की बरं आहे.
बर बर बर
बाबांनी काय केलं नाही, आर टी ऑफिस आणले, तहसीलदार कार्यालय केले, भूकंप केंद्र केले, परत शेतीचं हे केले.
बर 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 बर
तशी बाबांनी भरपूर कामं केली ती. कराडचा सगळा विकास केला आहे त्यांनी बाबांनी कराड तालुक्यात.
नोकऱ्या दिल्या नाहीत म्हणतात की विरोधक.
आणि नोकऱ्या नसल्या नोकऱ्या नसल्या तरी उद्योगधंदा बाकी त्यांनी दिलेच की लो लोकांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत त्या.
बरं
छोटे छोटे उद्योग करतात लोक, त्याच्यावर ते जगतात ना.
बर बर
मग काय स्वतः फॅक्टरी काढून लोकांनी नोकऱ्या द्यावा असं काही नाही. बाकीचे उद्योगधंद्यात तुम्हाला समजा आर टी ऑफिसला तुम्ही सातारला जात होता, ते तुम्हाला कराडला दिले इथं आर टी ऑफिस आणलं, हां, एम एच पन्नास आणलं, स्टँडचं काम केलं, तहसीलदार कार्यालय केलं, कोर्टाची कामं केली, भूकंप केंद्र आणलं.
बर बर एम एच पन्नास. बर बर बर
आणखीन काय करायला पाहिजे बाबांनी तुमच्यासाठी?
म्हणजे एकंदरीत विकास केलाय.
हां, विकास केला आहे बाबांनी. विकास केल्याबद्दल बाबांच्याकडे आमच्याकडे गावातून बरं बहुमत फुलं आहे.
बर दादाने देखील त्यांची जी काही प्रतिक्रिया असेल ती मांडलेली आहे. सगळ्यांनी त्यांची प्रतिक्रिया मांडली, आता तुम्हीच फक्त राहिला तर तुम्हाला काय वाटतंय?
तर आमची प्रतिक्रिया एवढी की बाबांचं हे नेतृत्व आहे की नाही ते खंबीर पृथ्वीराज पृथ्वी बाबांचं सगळं नेतृत्व आहे.
दोन बाबा इथे, कुठल्या बाबांचं नेतृत्व आहे? पृथ्वीराज बाबांचं
हां, आणि पृथ्वीराज बाबा हे ठामपणे येणार.
नेतृत्व पृथ्वीराज पृथ्वीराज बाबांचं आणि कर्तृत्व कुणाचं आहे मग?
हां हां, बाबांचंच आहे, पृथ्वीराज बाबांचं.
कुठल्या? पृथ्वीराज बाबांचंच आहे.
हां
नाही, दोन बाबा आहेत, समजत नाही, दोन्ही पण बाबाच आहेत ना?
हां, पृथ्वी बाबांचंच आहे. हां, बाबांचा जो विकास काम आहे हा खूप मोठा झालेला आहे.
बरं बरं
हां, बाबांनी खूप आमच्या वाघावला काम दिलेलं आहे.
वाघावला काम दिलंय.
हो, कराडला दिले, वाघावला दिले, पूर्ण ह्या कराड तालुक्यात बाबांचं काम हे मोठ्या प्रमाणात आहे.
बर बर म्हणजे पृथ्वीराज बाबांची हवा आहे गावात चांगली.
पृथ्वी बाबांचे हवा गाव आहेत.
बर
आम्ही शंभर टक्के बाबा हे निवडून येणारच.
बर एकंदरीत आपण यांची जी काय असेल ती प्रतिक्रिया पाहिली. इकडे बुलेटवर एक जण युवक मित्र दिसतोय. दादा, काय कुणाची हवा आहे, काय सांगाल?
अं, हवा तसं काय नाही, अतुल बाबांची पण आहे आणि इकडे पृथ्वीराज बाबांची पण आहे, पण आम्ही काय कार्यकर्ता अतुल बाबांचा आहे, त्यामुळे अतुल बाबांचीच म्हणणार.
अतुल बाबांची म्हणणार.
हो का तर आमच्या गावातलं सत्तावीस अठ्ठावीस कामगार आहेत, ती रोजगार दिला आहे त्यांनी गावात, म्हणजे आम्ही अतुल बाबाचा प्रचार करणार ना.
बरं बर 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 आता हे दादा बसलेले ते म्हणले की कराडला पृथ्वीराज चव्हाणांनी ओळख दिली एम एच पन्नास काहीतरी.
गावात रोजगार त्यांनीच दिला आहे. ओळख दिली की, पण रोजगार कोणी दिला?
बर
ओळख आत्ता ओळख ओळखीची गरज नाही, ओळख सगळ्यांचीच असते, पण आत्ता रोजगार पाहिजे ना माणसांनी.
बर बर किती कामगार आहेत टोटल गावातले?
गावात सत्तावीस कामगार आहेत.
सत्तावीस कामगार आहेत.
हो
बर एकंदरीत अं, आपला ऊस वगैरे काय
हो, ऊस पण तिकडे जातो कृष्णेला.
किती दर आहे?
काय किती दर काय काय मला माहीत नाही, मी काय एवढं नसतो, पण सगळ्या कृष्णाला आमच्या गावातलं तर कृष्णाला जातो या.
नाही, आपल्याला काय एवढं माहिती. बरं. कृष् कृष्णा हॉस्पिटल पण आहे.
ऊस पण कृष्णावालीच नेते ती. हो, कृष्ण
काही डॉक्टर झालेत का गावातले कृष्णा हॉस्पिटलमध्ये शिकून?
डॉक्टर नाहीत, पण आपले नर्स वगैरे आहेत की.
बरं.
हो,
सभासद आहेत का गावात काय
सभासद काय एवढे आपल्याला काय कारखान्याचे काय एवढे काय मला माहीत माहिती नाही, पण ऊस तर आमचा सगळा इकडेच जातो या कृष्णेला, अतुल बाबाच्याला.
कारखान्याचे? पण बरं, नर्सिंगला आहेत पण एम बी बी एसला कोण नाही आहे गावातलं?
नाही, नर्सिंगला आहेत, भरपूर आहेत नर्सिंग.
आतापर्यंत कोणच नाही झालेलं.
नाही, एम बी बी एसला तर कोण नाही आत्ता पण, पण नर्सिंगला बरेचसे लोक आहेत आ, इथं कृष्णा चॅरिटेबलला कामाला.
बरं. गावामध्ये पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून काय विकास झालाय का?
अ, रस्ते वगैरे हां
रस्ते वगैरे झालेत. आणि अतुल बाबांच्या माध्यमातून काय विकास झाला ह्या पाच वर्षामध्ये?
आहेत थोडेफार रस्ते आत्ता केले त्यांनी रस्ते आहेत अतुल बाबाचे.
कोणता रस्ता केला आहे?
हे मधला रस्ता गेला इकडं, इकडं एक रस्ता झाला आत्ता नवीन, हां, कॉन्क्रिटीकरण.
कॉन्क्रिटीकरण. दादा काय सांगाल, युवक भेटलेला, युवक म्हणला की अतुल बाबांनी रोजगार दिलाय, म्हणजे जरी पृथ्वीराज बाबांनी ओळख दिली तर अतुल बाबांनी रोजगार दिलाय.
रोजगार दिलेला आहे, परंतु आता अ, कराड विकास म्हणजे आमदारांचं काय काम असते, तर आमदारांचं काम असते मतदारसंघाचे विकास करणे किंवा डेव्हलपमेंट करणे.
बरं बरं.
तर पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून आमच्या वाघावमध्ये जिल्हा परिषद शाळेसाठी साठ लाख रुपयाचा निधी आलेला आहे.
बरं. बरं.
त्याच्यानंतर हा मुख्य रस्ता तुम्ही बघताय, मुख्य रस्त्याचं काम दोन्ही साईडला ड्रेनेज आणि डांबरी रस्ता असं नव्वद लाख रुपयाचं काम आलेलं आहे.
बरं. बरं. बरं.
त्याचबरोबर इथं पाठीमागं सभागृह आहे, त्या सभागृहासाठी वीस लाख.
बरं. नाही, पण आता सगळ्यांनी तेच सांगितलं, एकंदरीत विकास काम झालंय, म्हणजे दोघं तिघांनी हे सांगितलं.
हो
पण आता जे म्हणतायत की रोजगार दिला नाही पृथ्वीराज बाबांनी, मग ह्याच्याकडे कसं बघताय मग?
हां, आपल्या कराडजवळ जी एम I D C आहे, Taswadi M I D C, ती मंजुरी प्रेमला काकींच्या काळातलीच आहे.
बर. बर.
स्वर्गीय प्रेमला काकींनी त्यावेळी एक विजन म्हणून आपल्या इथे एम I D C मंजूर केलेली आहे.
बर.
आणि पृथ्वीराज बाबा ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळी सुद्धा त्यांना इथं एम I D C आणायची होती, परंतु आपला बागायत भाग असल्यामुळं तीनशे चारशे एकर जमीन एका जागी मिळत नाही, त्यामुळे परंतु आत्ता बाबांनी जी घोषणा केली की येत्या दोन ते तीन वर्षामध्ये कराडमध्ये I T hub उभा करणार.
बर. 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 बर.
आणि बाबांचं आत्तापर्यंतचं एकही विधान म्हणजे फक्त कराड दक्षिणमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीही सांगेल की बाबांचं एकही विधान आत्तापर्यंत खोटं ठरत नाही.
बर.
बाबा जे खरं आहे तेच बोलतात आणि जे मनामध्ये आहे तेच बोलतात. बाबा येत्या एक दोन ते तीन वर्षामध्ये कराडमध्ये I T hub होणार का, तर शंभर टक्के होणार बाबांच्या माध्यमातून.
बर.
आणि बऱ्याच जणांनी बाबांना खूप डिवचलं.
बर.
आतापर्यंत बाबांनी काय केलं, कृष्णा हॉस्पिटलला शंभर बेड शंभर सीटची मंजुरी करून दिली, कुणाला हे करून दिलं. म्हणजे बाबा प्रत्येकाला, स्वतः बाबा बिझनेसमॅन नाहीत, लक्षात घ्या. नेत्याचं काम काय असतं तर डेव्हलपमेंट कर तयार करणं, आणि बिझनेसमॅन लोकांचं का काम असतं त्यांचा बिझनेस वाढवणं.
बर. बर.
त्यांनी रोजगार देत असताना त्यांचा बिझनेस वाढवला आहे त्यांच्या फायद्यासाठी आणि लोकांना रोजगार दिले आहे. परंतु बाबांनी जर स्वतः कारखानदार झाले असते तर बाबांनी स्वतः रोजगार निर्मिती केली असती. परंतु बाबांचा कल आहे तो विकासाकडे, राज्याची धोरणं असतील, मतदारसंघाची धोरणं असतील, ह्याच्यावरती बाबा काम करतात.
बर. अमित शहाची सभा झाली.
अमित शहांना आणलं गेलं, काय कसं बघताय घटनेकडे?
हो, आता अमित शहांना काय बोलायचं, गुजरातमध्ये सगळा महाराष्ट्रातला रोजगार आतापर्यंत गुजरातमध्येच नेला, कंपन्या सगळ्या गुजरातमध्येच नेल्या, म्हणजे त्यांची जी गुजरातकडे वाटचाल चालली आहे आणि वरून आणखी तुम्ही गुजरातचेच लोक इथं आणून आम्हाला जर हे करत असशील तर त्यात काय अर्थ नाही.
बरं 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 बरं
अमित शहानी गुजरातचं डेव्हलपमेंट केली आत्तापर्यंत, मोदी असतील, अमित शहा असतील, अडाणी असतील, अंबानी असतील, म्हणजे उद्योगपतीसुद्धा गुजरातचे, राज्यकर्तेसुद्धा गुजरातचे, आणि महाराष्ट्राचे जे काय आत्ता फडणवीस असतील किंवा काय असतील ते मुगळून ग बसलेत.
बरं बरं बरं
म्हणजे सगळं जर गुजरातकडे जात असेल आणि तुम्ही जर शांत बसत असेल तुम्ही कसले राज्यकर्ते?
बरं
म्हणजे हा सवाल उलटा कराड दक्षिणची जनता विचारते की ज्या गुजरात्यांनी आत्तापर्यंत लुटलं त्या गुजरात्यांना तुम्ही आणून आमच्या बरोबरती बसवताय आणि त्यांची सभा घेताय, म्हणजे हे चुकीचं आहे ना कुठंतरी.
बरं बरं. एकंदरीत दादा काय दादा काय सांगाल, कुणाची हवा आहे?
इथं पृथ्वीराजबाबाच, दुसरं नाही कोण चालत.
दुसरं कोण चालत नाही का? चालत नाही दुसरं कोण तरी?
नाही, काम विकास काम केलेले आहेत ना.
बर. किती एकूण आता ह्यांनी सांगितलं की एम I D सीची जी मंजुरी मिळाली ती पृथ्वीराज चव्हाणांच्या काळात, एम I D सीत पण.
हो हो, भरपूर कामाला लोक आहेत वाघामधले, जेंट्स आहेत, लेडीज आहेत, भरपूर आहेत.
बरं, सगळ्यांना माहिती आहे का मग ही गोष्ट की बाबा ही पृथ्वीराज चव्हाणांनी दिली वगैरे?
काय नाही, ते आता पूर्वी एम I D C झालेली आहे ना आता.
बरं, खरंच पृथ्वीराज चव्हाणांनी दिलेली आहे का मग?
प्रेमला काकींच्या काळात,
हां.
प्रेमला काकींच्या काळात, म्हणजे प्रेमला काकींच्या काळात झाले.
हां, प्रेमला काकींच्या काळामध्ये ह्या एम I D सीची मंजुरी आहे.
बरं, गावचं आता काय आहे, म्हणजे आता गाव गाव म्हटल्यानंतर शेती हे प्रमुख उत्पन्नाचं साधन, तर काय असते बऱ्यापैकी शेतामध्ये लोकांच्या?
हो हो हो, बऱ्यापैकी आमच्याकडे ऊस असतोय, केळी असते, सह्याद्री कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, त्याचबरोबर रयत कारखाना आहे, जयवंत शुगर कारखाना आहे.
काय आता कुठल्या कुठल्या कारखान्याला जास्त जातो? कार्यक्षेत्र सह्याद्री कारखान्याचं आहे. बरं, एकंदरीत हे आता तुम्ही एवढे कारखाने सांगितले, तर दर कुठला कारखाना जास्त देतोय?
हो, तर कुठलाच कारखाना देत नाही.
बर.
आता जयंत पाटलांचा जर कारखाना बघितला किंवा वाळव्याचा कारखाना बघितला तर अतिशय चांगले दर देतात, बारामतीचे कारखाने चांगले दर देतात, अगदी गुजरातचे कारखाने चांगले दर देतात.
बर. बर.
परंतु हे जे इथले क जे जे नेते आहेत ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात.
बर बर.
तुम्ही जर बग्याचा दर बघितला तर बग्यातसुद्धा विकते ते, म्हणजे एक ही गोष्ट
म्हणजे एका ऊसापासून अनेक प्रोडक्ट तयार केले जातात आणि ते विकले जातात.
अनेक बाय प्रोडक्ट म्हणजे मळीसुद्धा विकली जाते, म्हणजे कोट्यावधी रुपये हे कारखानदार कमवतात, कुणाच्या जीवावरती?
बर.
शेतकऱ्यांच्या जीवावरती. आणि दर तुम्ही एकतीसशे, बत्तीसशे, पस्तीसशे, चार हजारच्या वर जात नाही.
बर.
म्हणजे दिवाळी बिल पहिले याचं दिवाळी बिलसुद्धा आता दिलेलं नाही.
एक रकमी पैसे देणारा कुठला कारखाना आहे मग भागातला?
आमच्या भागात कुठलाच कारखाना एक रकमी देत नाही. परंतु आमचं म्हणणं आहे की किमान चार साडेचार हजार रुपये दर दिला पाहिजे, एक रकमी दिला पाहिजे.
बर.
शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते कुठंतरी फिटलं पाहिजे, नाहीतर तुम्ही देणार थोडंसं त्यात काहीच भागत नाही, पुन्हा शेतकरी काहीतरी उचला उचली करतोयच.
बर.
त्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे की चांगला कारखाना बाबा चांगल्या पद्धतीने दर द्यावा.
तुम्ही आता जे कंपॅरिझन केलं की पृथ्वीराज चव्हाण हे बिझनेसमॅन नाहीत आणि अतुल भोसले बिझनेसमॅन आहेत म्हणला, व्यावसायिक लोक आहेत.
हो हो, व्यावसायिक लोक आहेत ते, व्यावसायिक लोक आहेत. आता आमच्या वाघावची परिस्थिती अशी आहे, पाच वर्षे ते मतदारसंघात आमच्या वाघामध्ये आलेले नाहीत.
बर बर
पाच वर्षात कुणीही सांगावं पाच वेळा सुद्धा आलेले नाहीत. परंतु शेवटच्या पाच महिन्यामध्ये यायचं, पैशाचा महापूर, अगदी पैशाचा पाऊस पडायचा, पैसे वाटायचे, जेवणं वाटायची, बागदी हे आला तर त्याला पैसे द्यायचं, ते आला तर त्याला पैसे द्यायचं, म्हणजे पैशावरती सगळं चालत नाही.
बर
आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही पाच वर्ष मतदारसंघामध्ये या, फिरा, लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील व्हा, लोकांना काय विकास काम आहे ती काय आहे ती तुम्ही लक्ष द्या.
बर बर बर
आणि मग तुम्ही निवडणुकीला सामोरं व्हा. तुम्ही पाच वर्षात मी वाघावमध्ये तुम्ही हे शेवटचे पाच महिने सोडून तुम्ही जर पाच वेळा जरी आला असला तरीसुद्धा आम्ही आमचं सगळं मत तुम्हाला द्यायला तयार आहे.
बर बर बरं, अ, एकंदरीत आता तुम्ही म्हणला पैसे पैसे बोलताय आता, तर अ, काय वाटतंय मग आता जर पैसे जर खरंच येत असेल तर लोकांचा कल काय, विकासाच्या मागे आहे तुमच्या गावातल्या का पैशाच्या मागे असतोय?
पैशाचा जर विचार केला म्हणजे आम्ही बोलतोय हे ऐका, पैशा पैशाचा विषय, हां पैसे देणं चुकीचं आहे, परंतु कराड तालुक्यामध्ये, कराड दक्षिण असो उत्तर सातारा जिल्ह्यामध्ये जर कुठल्याही सामान्य नागरिकाला विचारलं की पैसे कोण वाटतं किंवा पैसे देऊन मतं कोण खरेदी करतं तर कुणाचं नाव येईल?
एकतर पैसे घेणं हे योग चुकीचंच असतंय. हां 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 बर
सर्वसामान्य म्हाताऱ्या माणसापासून लहान मुलापर्यंत विचारायचं, पैशावरती मतं कोण घेतं, पृथ्वीराज बाबा घेतात का अतुल बाबा घेतात?
बर
ह्याचं उत्तर सर्वसामान्य लगेच तुम्हाला एका मिनिटात देतील.
बर
पृथ्वीराज बाबा पैसे देणार नाहीत, पृथ्वीराज बाबा काम देणार, विकास देणार, विचार देणार, आणि विरोध उमेदवार आहेत ते फक्त पैसे देणार.
बर बर बर
आत्ता तुम्ही कुणालाही विचारा, ही मतं कशात पैसे, ही पैसे पैशाचा वारेमाप वापर चाललाय.
बर बर
पैसा नको आहे आम्हाला, आम्हाला विकास काम वेळ द्या, तुम्ही किंमत द्या.
बर बर
तुम्ही इलेक्शन पुरतं काकावरती घेणार, इलेक्शन झालं की सोडून देणार, पुन्हा तुम्ही फिरकणार नाही, बघणार नाही, असं नको ना.
बर
लोकांना काय पाहिजे, तुम्ही पाच वर्ष आमच्या संपर्कात राहा, विकास कामं करा, सुखदुःखात सामील व्हा. तुम्ही पृथ्वीराज बाबा आमच्या गावामध्ये आले तर सर्वसामान्य घराच्या लोकांच्या घरात मांडीला मांडी लावून जेवायला बसतात बाबा.
बर
लहान मुलगा असो, म्हातारी माणसं असो, आपुलकीनं चौकशी करतात, विचारतात, कधीही ते भेदभाव करत नाहीत, लक्षात घ्या.
बर बर
त्यांच्या घरापर्यंत आपण अगदी त्यांच्या डायनिंग हॉलपर्यंत आपण जाऊ शकतो, म्हणजे तिथं सगळ्यांना एंट्री आहे.
बर
परंतु काही लोक नुसतं पैशावरती खरेदी करायला बघतात, असं होणार नाही, लक्षात घ्या.
बर
गावात पृथ्वीराज चव्हाणांची हवा आहे, काँग्रेसची.
बरं, आता सगळे काँग्रेस आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत, कशामुळं?
हां, विकास केला आहे, बाबांचं चारित्र्य स्वच्छ आहे.
बर
आमच्या मतदारसंघात कुठं आम्हासनी कार्यकर्त्यांनी कमी पडलेलं नाही, किंवा आरोप झाला नाही बाबांच्यावर.
बर मग विरोधकांच्या वरती काय आरोप झालेत का?
समजा राजकारण प्रामाणिकपणे केले त्यांनी. विरोधी आरोप नाही झाले, पण त्यांचा विकासच नाही ना.
बर, पण आता म्हणतात की गावात दिलाय रस्ता, रस्ते वगैरे त्यांनी पण केले.
काय दिले? एक दहा लाख रुपये दिलेत.
बर
एवढं मोठं गाव आहे आमचं, दहा लाख रुपये, बा साडेचार कोटी बाबांनी दिली त्यामासनी.
बर, नोकऱ्या दिलेत की पण
नोकऱ्या काय दिल्या नोकऱ्या?
युवक भेटलेला तो म्हणला दिलेत नोकऱ्या.
अहो बरं का, नोकरी लागा ह्यांनी उद्योग ठेवलं पाहिजे नाही का इथं महाराष्ट्रात?
बर
ह्यांनी उद्योग समजा गुजरातला पळवले, नोकरी लावायची कुठं बाबांनी?
बर, तुम्ही काय सांगाल?
हां.
काय नाही, नोकऱ्या जे आता तुम्ही बोलला ते नोकरीसाठी काय सात आणि आठ हजार, सात आणि आठ हजारात त्या पोराला काय परवडते?
हां बर बर
त्याचं काय घ घरखर्च काय तो भागू शकतो?
बर
मग त्याच्यामुळं लोक जे नोकऱ्या लावलेत पोरासनी त्यांचा घरखर्च त्यात भागू शकत नाही.
बर बर
पंधरा हजार वीस हजार जर त्या पोराला पगार असता तर तो त्याचं आयुष्य जगू शकेल.
बर बर, ते बाबांनी सांगितलं I T बांधतो, आणतील का?
नाही, आणतील आता, आणणार की.
आणणार. बर
आत्तापर्यंत एवढा मोठा विकास झाला आहे ते बी आणणार की.
बर, तुम्ही काय सांगाल?
आत्तापर्यंत कृषी कॉलेज आणले, त्यानंतर भूकंप केंद्र आणले बाबांनी, आर टी ओ कार्यालय आणले, मग कृषी विद्यापीठ आणले, त्यामुळे बाबांनी इथं काम करायला तालुक्यात भरपूर विकास दिलेला आहे.
बर बर बर. बर.
आणि राजकारण.
ताई नमस्कार, तुमच्या गावामध्ये आलोय आणि आढावा जाणून घेतोय, तर काय सांगाल, म्हणजे ही जी लाडकी बहीण योजना आल्या, होतोय का फायदा?
हां, नमस्कार. हां हां. अतुल बाबांनी केलीच ना योजनेची तयारी तशी. अतुल बाबांच्यामुळं तर त्यांनी स्वतः म्हणजे बाहेर लोकांनी अ, पैसे भरून फॉर्म भरले, पण अतुल बाबांनी त्यांच्या पदरचे पैसे भरून अ, म- ल- बहिणींना योजना ही केली.
बर. एकंदरीत गावचा विकास म्हणजे गावात काय विकास झाला का अतुल बाबांच्या माध्यमातून?
झालंय ना, त्यांनी मंदिरासाठी पण अ, के हे केलेत ना, स्वामींच्या पण मंदिराला, परत महादेवा.
बर. ताई, कसं व्यक्तिमत्व आहे अतुल बाबांचं?
छान आहे, मयाळू आहे.
मयाळू आहे.
हम्म.
बर. एकंदरीत
आणि ते मदत करायला तर धावते त्यांना.
मदत करतात.
हां,
बर. पृथ्वीराज बाबांच्या माध्यमातून मग विकास झालाय का गावात?
झालेलं आहे.
त्यांनी पण विकास केलाय.
हां,
काय वाटतंय कोण निवडून येईल
असं सांगता येत नाही.
असं काही सांगता येत नाही. तर ताईंनी त्यांची प्रतिक्रिया दिली. अजून आपण गावातील बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा काय सांगाल, काय गावात कोणाची हवा आहे?
तसं सांगता येत नाही.
आता तसं काय सांगता येत नाही, पण दोन्ही काठी टक्कर आहे.
काटेकी टक्कर आहे. बर.
हां,
कसं कसं विकास कोणी कोणी केला?
विकास अतुल भोसलेनी बी केला आणि बाबांनी बी केला, दोघांनी बी केला.
दोघांनी पण समान केला. बर. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातला आमदार कोण?
हां, आता तसं काय सांगता येते
तुम्हाला वाटतंय काय, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला वाटतंय की कोण आमदार व्हावं?
आता ह्यांना पण चान्स द्यावा.
मला वाट काय मी काय सांगतोय, अतुल भोसलेला मी चान्स द्यावा.
हां. बर. अतुल भोसलेंना का द्यावा?
विकास कामं बरीच केली ती, रोजगार अमकं तमकं हे बरेच त्यांनी केलेलं आहे. काय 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 हां.
त्यांनी बरंच केलेलं आहे. बर. गळ्यातील मफलर बघून सांगायची गरज नाही की तुम्ही कुणाचे कार्यकर्ते आहे. काय सांगाल, अतुल भोसलेंनी काय विकास केला गावचा?
विकास म्हणजे तसा बघायचं म्हणजे रोजगार.
बर.
रोजगार महत्त्वाचा आहे युवा पिढीसाठी.
बर. बर.
आणि ते म्हणजे बाकी हे सगळं होतच राहतं, फक्त युवा पिढीसाठी रोजगार हा महत्त्वाचा आहे, तेवढंच सांगू इच्छितो.
बर.
बाकी काय सांग, कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून किंवा जेवण शुगर कृष्णा कारखाना, आता शिरवळा नवीन प्लॉट चालू आहे कृष्णा कारखाना कृष्णा हॉस्पिटलचा, तिकडे रोजगार.
बर. पण विरोधक हां. बर. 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 एकंदरीत अतुल भोसलेंच्या मागे किती टक्के गाव उभा राहील?
आमच्या टक्के ऐंशी टक्के राहिलो.
ऐंशी टक्के राहील. पृथ्वीराज चव्हाणांनी काय विकास केला गावचा?
पृथ्वीराज चव्हाणांनी केला विकास, ती सरकार त्यांचं होतं तेव्हा केला विकास त्यांचं का आता हो भाजप.
आता अतुल, आता भाजपचं सरकार होतं ना? बर. म्हणजे ऐंशी टक्के गाव उभा राहील तर.
हो, त्यांनी पंधरा वर्ष म्हणजे पा दहा वर्ष टर्म ही ही केली, पण त्यांनी चाळीस होता सत्ता आत्ता कराड दक्षिणमध्ये आहे काँग्रेसची, पण एक सुद्धा रोजगार हमी नाही त्यांची कुठली.
बर. बर.